नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये सुनीताने काव्या आणि जीवाचं सत्य सर्वांसमोर उघड करायचं, ऐन दिवाळीत भर मोठा धमाका करायचा आणि ते एका पेनड्राईव्हमधला त्यांच्या दोघांचाही व्हिडिओ, त्यांच्या दोघांचंही लग्नानंतरचं जे अफेअर सुरू असतं ते सर्वांसमोर सांगायचं आणि दिवाळीच्या दिवशी हे सत्य उघड करायचं असा सुनीताचा प्लॅन असतो. आणि त्याच प्लॅनचा धमाका करण्यासाठी सुनीता भर दिवाळीच्या दिवशी पेनड्राईव्ह घेऊन, गिफ्ट घेऊन फटाके फोडण्यासाठी म्हणजेच की देशमुखांच्या घरी चाललेली असते. आणि सुनीता देशमुखांच्या घरी जाऊन नेमकं काय धमाका करते हे आपल्याला पुढे कळणारच आहे. दिवाळीच्या वेळेस काव्या आणि नंदिनी दोघी खूप सुंदर तयार झालेले असतात. त्यांनी दोघींनी खूप सुंदर सुंदर साड्या घालून छान मेकअप केलेला असतो आणि त्यांच्या दोघींनाही असं पाहता पार्थ आणि जीवा हे तर फुल दोघेही इम्प्रेस झालेले असतात. त्यांच्या दोघींच्याही परत नव्याने प्रेमात पडलेले असतात आणि त्यांना दोघींनाही असं सुंदर तयार झालेलं पाहता ते दोघेही एकटक तर त्यांच्याकडे बघतच राहतात. नंदिनीला पाहता तर जीवाला दुसरं भानही राहिलेलं नसतं. ते तेव्हाच खूप प्रेमाने जीवा नंदिनीला हॅपी दिवाळी असा विश करतो आणि नंदिनीसुद्धा खूप खुश असते आणि तीसुद्धा जीवाला हॅपी दिवाळी म्हणते. इकडे दुसरीकडे राहिली ती काव्या. काव्यालासुद्धा एवढं सुंदर तयार पाह झालेलं पाहता पार्थ तर मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे बघत असतो आणि पुढे काव्याला सांगतो की काव्या तुम्ही खूप सुंदर दिसताय. काव्यासुद्धा लाजत असते आणि पार्थ काव्याला म्हणतो की शुभ दीपावली. हे पाहता काव्या जरा शांत होते आणि पुढे पार्थला सांगते की शुभ दीपावली पार्थ देशमुख. हे ऐकल्यानंतर पार्थ पण खूप आनंदी झालेला असतो. आणि आता संगीता खूप मोठा धमाका करून देशमुखांच्या घरी येऊन त्या पेनड्राईव्हमधला व्हिडिओ दाखवणार आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसणार. दिवाळीच्या दिवशी नेमकं काय तमाशा होतोय हे आपल्याला पुढे कळणारच आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.